ताई, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची तुम्ही खासदारांच्या शिष्टमंडळासोबत भेट घेतली होती. शेतकरी संतोष देशमुख हत्या प्रकरण यासह अनेक विषयावर चर्चा झाली. कोणकोणते मुद्दे होते?
या तीन महत्वाचे, एक तर प्रत्येक खासदाराचे वेगळे वेगळे त्यांच्या त्यांच्या भागाचे प्रश्न होते. NDRFचे पैसे हे तातडीने मिळावे, ज्याच्याबद्दल तुम्हाला आठवत असेल पहिल्या आठवड्यामध्ये बरीच काहीतरी नक्कीच कळलं नाही काय झालं काय. त्या अतिवृष्टीच्या चा निधी हा NDRFचा होम मिनिस्ट्रीच्या अंडर येतो, तर तो तातडीने द्यावा. डॉक्टर मुंडेंची केस, महादेव मुंडेंची केस आणि संतोष देशमुखांची केस, या तिन्ही केसेसला एक वर्षाहून जास्त, काही ठिकाणी 3 वर्ष झाली आहेत, काही ठिकाणी काही महिने झालेत. या सगळ्यांमध्ये जातीने लक्ष घालून तिन्ही कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आणखीन एक विषय मी त्यांच्याकडे मांडला, शौर्य पाटलांचा निलेश लंकेंनी पत्र दिलं आणि आदरणीय पवार साहेबांनी ऑलरेडी अमितभाई शहांना पत्र लिहिलं होतं आणि त्यांचा एक पत्र आणि फोनही आला पवार साहेबांना की शौर्य पाटलासाठी त्यांनी SIT स्थापन केली आहे आणि ते SITचा रिपोर्ट आला की ते ॲक्शन घेतील असा अमितभाई शहांचा निरोप आहे. आणि एक गोष्ट झाली की महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत कधी इलेक्शनमध्ये कॅश आणि ज्या पद्धतीने हा हिंसाचार झाला, गाड्या फोडण्यात आला, बंदुकी दाखवल्या गेल्या, असं कधीही झालेलं नाही. माझी विनंती होती त्यांना की तुमचा डबल इंजिनचं सरकार आहे, अशा गोष्टी कुठल्याही राज्यात होता कामा नये आणि आमच्या महाराष्ट्रात नाही, कारण का महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीही घडलेलं नाही. पैशाच्या बॅगा मिळत आहेत, कोण कॅश पकडून देत आहे आणि जिथे लोक, तुम्ही नोटबंदी तुमच्या सरकारने केली, नोटबंदी तुम्हीच करता आणि तुमच्याच भारतीय जनता पक्षाकडे कॅश मिळते, याचा अर्थ काय? चिंतेचा विषय आहे ना. आणि मग पैसा अनअकाउंटेड आहे, ज्याला साधारण भाषेमध्ये काळा पैसा म्हणतात. मग कुणाचा काळा पैसा आहे, आला कुठून, कसा काय त्या भारतीय जनता पक्षाच्या? आणि सांगणारी, आरोप करणारी मी नाही, तुमचाच मित्र पक्ष होता. त्यामुळे या गोष्टी फार गंभीर आहे.